परिश्रम केल्यानंतर यश मिळते, यश मिळाल्यावर आनंद मिळतो. परिश्रम तर सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळते जे कठोर परिश्रम करतात. आपण चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणून यश संपादन केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस आपणास शुभेच्छा. नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध होऊन चेअरमनपदी योगेश संपतराव खैरनार आणि व्हाईस चेअरमनपदी संदीप विठ्ठलराव पवार यांची बिनविरोध निवड झाली. नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी सहकारी पतसंस्था संचालक, सभासद, ग्रामस्थ आणि मित्रपरिवार यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सदस्यांनी दिली.
आज नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी पतसंस्था नाशिक या पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची 2023-24 23 ते 28 या वर्षासाठी निवड लागलेली होती आणि आज चेअरमनपदी मी योगेश संपतराव खैरनार इतर मागासवर्ग प्रवर्गातून मी निवडून आलेलो होतो. तर माझी चेअरमनपदी निवड झाल्यामुळे आणि या संस्थेच्या सर्व सभासदांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी पात्र राहील. आणि ही निवडणूक चालू असताना महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे राज्याचे प्रतिनिधी जयकीर्तिमान पाटील साहेब, या नाशिक जिल्ह्याचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष गावित साहेब, आढाव साहेब, त्याच्यानंतर आमचे मित्र शरद भाऊ थेटे आणि त्याच्यानंतर RK Bachhav या सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये भरपूर मेहनत घेतली आणि आपल्या प्रगती पॅनलला प्रचंड अशा बहुमताने सर्व 11च्या 11 जागा निवडून आणल्या. आणि आज त्याचं फलित म्हणून आज चेअरमन पदाची जी निवड झालेली आहे, तर त्या चेअरमन पदाच्या निवडमध्ये आणि व्हाईस चेअरमनपदी आमचे दुसरे सहकारी संदीपजी पवार साहेब यांची निवड झालेली आहे. तर मी सगळ्यांच्या वतीने म्हणजे आमच्या पूर्ण आपल्या पतसंस्थेच्या प्रगतीसाठी आम्ही पूर्ण संचालक मंडळ 11च्या 11 संचालक हे सदैव तत्परतेने काम करून आणि आपण दाखवलेला विश्वास हा संपादन करू, याच्यात कुठलीही ग्वाही याची मी आपल्याला ग्वाही देतो.
आज जे नाशिक जिल्ह्याचे कृषी पतसंस्थेचे जे संचालक आणि चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची जी निवडणूक होती, या निवडणुकीमध्ये चेअरमन पदासाठी श्री योगेश खैरनार यांची निवड करण्यात आली व व्हाईस चेअरमन पदी मी संदीप पवार माझी निवड करण्यात आली. ह्या 2023 ते 28 हा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये आम्ही सर्वतोपरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. आमच्यावर जो मतदाराने विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला सार्थकी लावू आणि खूप छान काम करू.
नमस्कार. नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सर्व संघटना प्रणित प्रगती पॅनलच्या स्पष्ट बहुमतानंतर आज चेअरमनपदी आमचे मित्र माननीय योगेशदादा खैरनार आणि व्हाईस चेअरमनपदी आमचे सहकारी माननीय संदीप पवार यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबद्दल मी सर्व सभासदांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या पॅनलचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यानुसारच आमचे सर्व संचालक मंडळ आणि आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमन बंधू चांगलं काम करतील आणि संस्थेचा विकास करण्याच्या दृष्टीने कायमस्वरूपी कार्यरत राहतील अशी मी पॅनलच्या वतीने आपणास ग्वाही देतो.
आज नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निमित्ताने निवडणुकीच्या निमित्तानं आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमन ह्या पदासाठी आमचे मित्र श्री योगेश संपतराव खैरनार यांची तसेच व्हाईस चेअरमनपदी संदीप पवार साहेब यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल पूर्ण पॅनलच्या वतीने त्यांना या ठिकाणी मी आज शुभेच्छा देतोय आणि त्यांना पुढील कामगिरीसाठी शुभेच्छा देतोय.
कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली असून याच्यामध्ये आमच्या प्रगती पॅनलतर्फे 11 उमेदवार देण्यात आलेले होते आणि 11 उमेदवारापैकी एक उमेदवार म्हणजे योगेश संपतराव खैरनार हे OBC प्रवर्गातून बिनविरोध विजयी निवड झाली होती आणि बाकीचे 10च्या 10 आमचे संचालक अतिशय मताधिक्याने निवडून आले. आमच्या प्रगती पॅनलचा अजेंडा हा आहे की या संस्थेचा जास्तीत जास्त आलेख कसा उंचावता येईल यासाठी आम्ही सर्वजण यासाठी प्रयत्न करणार आहोत. तसेच या संस्थेसाठी भव्य वास्तू इमारत जे स्वप्नवत आहे सगळ्या सभासद बांधवांचं, ते कसं पूर्ण करता येईल यासाठी आम्ही सगळे सहकारी या नवीन नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाला आमच्या पॅनलच्या वतीने नेहमीच त्यांना सहकार्य करणार आहोत आणि भविष्यात देखील अशाच पद्धतीने एकजूट दाखवून या प्रगती पॅनल सारखेच भविष्यात अजूनही देखील असेच उपक्रम राबवून चांगल्या पद्धतीने संचालक मंडळ कशा पद्धतीने निवडून येतील.
चेअरमनपदी योगेशदादा खैरनार यांची निवड झाली, तसेच व्हाईस चेअरमनपदी श्री पवार साहेब यांची निवड झाली. यांच्यासह त्यांच्या सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणीला मी शुभेच्छा देतो. थांबतो.
आज नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी पतसंस्थेच्या सन 23 ते 28 या निवडणुकीमध्ये आमच्या प्रगती पॅनलचा विजय झाला आणि या विजयाच्या मध्ये आमच्या कृषी सहाय्यक संघटना आणि इतर सर्व संघटनांचे खूप मोठे मोलाचे योगदान आहे. आणि यामध्ये आजच्या तारखेला जी चेअरमन निवड आणि व्हाईस चेअरमन निवड होती, यामध्ये आमचे योगेशदादा खैरनार चेअरमनपदी आणि व्हाईस चेअरमनपदी आमचे पवारसाहेब यांची निवड झाली. त्यांना आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आणि ते आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे निश्चितच सर्वांच्या इच्छापूर्ती करतील.
नाशिक जिल्हा कृषी कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या कार्यक्रमात विजयी झालेल्या प्रगती पॅनलचे उमेदवार श्री योगेशदादा खैरनार आमचे मित्र यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झालेली आहे. तसेच आमचे मित्र संदीप पवार यांची देखील उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांना भावी आयुष्यासाठी किंवा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा चिंतितो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.